जय शिवराय. कोणाची वाट पाहताय? अठ्याहत्तर वर्ष वाट पाहण्यातच गेली. सरकारवर तुटून पडा, नाहीतर लाचारीचं जीवन जगत सडून मारा. जातीवंत मराठी असाल तर कोणाच्या फोनची वाट न बघता घराबाहेर पडाल. मराठा खडा तो सरकार से बडा ही म्हण जिवंत ठेवा. आपला वाली कोणीच नाही, आपणच आपले बाहुबली. सरकारवर करडी नजर ठेवा. हेवे देवे, राग, नाराजा सर्व बाजूला ठेवून ताकदीने कामाला लागा. समाज खूप मोठ्या संकटात सापडलेला आहे. सरकारची धूर्त टीम आंदोलन मोडीस काढण्यासाठी ताकदीने कामाला लागले आहे. मोठेपणाच्या नादात समाज संपू नका. नेत्याची आणि पक्षाची चाटत बसण्याची ही वेळ नाही. नेत्यांच्या सतरंजा आणि चाटाचाटीचा कार्यक्रम नंतर. समाज वाचवण्यासाठी ही शेवटची संधी आहे. पुन्हा बोंबलत बसू नका. मराठ्यांनो, हे पहा, हा लढा कुणा एक दोघांसाठी नाही तर संपूर्ण समाजासाठी आहे. त्यामुळे तन मन धन लावून ह्या लढ्याला पूर्ण ताकदीने साथ द्या. मुलांचं भविष्य सुरक्षित नसेल तर तो समाज सुरक्षित राहू शकत नाही. तर सर्व मतभेद विसरून सहा कोटी मराठ्यांनी जरांगे पाटलांना साथ द्या, ही कळकळीची विनंती.